राजकारणामध्ये कधी कोणाचं नशीब फळफळेल ह्याची गॅरंटी कोणीच देऊ शकत नाही. पण राजकारणात नशिबाची साथ जितकी महत्त्वाची असते ना, तितकीच महत्त्वाची असते ती अचूक आणि नेमकी निर्णय क्षमता. कधी कोणत्या राजकीय परिस्थितीमध्ये काय निर्णय घ्यायचा, कधी माघार घ्यायची आणि कधी झेप घ्यायची ह्याचं कॅल्क्युलेशन ज्यांचं पक्कं असतं ते राजकारणात कधीच मागं पडत नाहीत. सध्याच्या स्थितीला महाराष्ट्राच्या राजकारणात एक नेता असा आहे ज्याचं नशीब फळफळलेलं आहे आणि त्यांची गाडी सुसाट सुटली आहे. अर्थात मी बोलतोय ते अजित पवारांबद्दल. महाराष्ट्रात महायुतीचं सरकार तर आलेलं आहे, पण सगळं काही आलबेले असं दिसत नाही आहे. शिंदे आणि फडणवीस यांच्यामध्ये शीतयुद्धाला सुरुवात झाली आहे, पण ह्याच्यामध्ये Ajit Pawar मात्र एकदम लांब आहेत आणि त्यांचा राज्यकारभार एकदम सुरळीत चाललेला आहे. अजित पवारांनी नेमकं काय राजकारण केलं आहे, अजित पवारांची ही गाडी सुसाट कशी सुटली आहे? 6 महिन्यापूर्वी ज्यांच्यावर सगळ्या पराभवाचं कापर फोडलं गेलं तेच आज युतीमध्ये सगळ्यात सुरक्षित जागी कसे आहेत हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नमस्कार, मी रोहित हरी, द पॉलिटिक्समध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी एक विनंती करतो, ते म्हणजे द पॉलिटिक्सचं चॅनल इथले व्हिडिओ तुम्ही बघत असाल, तुम्हाला आवडत असतील तर ते चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर 6 महिन्यापूर्वी ऑर्गनायझर नावाच्या एका मासिकामध्ये, जे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुखपत्र म्हणून ओळखलं जातं, या मासिकामध्ये एक लेख आला होता आणि या लेखामध्ये अजित पवारांवरती लोकसभा निवडणुकांमध्ये जे काही महायुतीचं डिबॅकल झालं, म्हणजे त्यांची जी काही वाताहत झाली त्याचं खापर फोडण्यात आलं होतं. अजित पवारांना सोबत घेतलं, अजित पवारांसारख्या नेत्यावर ज्याच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत त्या नेत्याला महायुतीत घेतल्यामुळे लोकसभेला भाजपाचा पराभव झाला असं सरसकट खापर त्यातनं फोडण्यात आलं होतं. अर्थात राजकारणामध्ये बऱ्याच वेळेला कोणी थेट आरोप करत नाही, जे काही आरोप करायचे ते अशा माध्यमातून केले जातात. पण एक प्रकारे अजित पवारांना महायुतीच्या लोकसभेला जे काही पराभव झाला होता त्याचं खलनायक ठरवण्यात आलं होतं. पण त्यानंतर विधानसभेला Ajit Pawar असो, देवेंद्र फडणवीस असो किंवा एकनाथ शिंदे, तिघांनीही आपापसातले जे बारीक सारीक मतभेद होते ते मिटवले, लाडकी बहीणसारखी योजना आणली आणि विधानसभेला घवघवीत यश मिळवून दाखवलं. पण यश मिळाल्यानंतर जेव्हापासून मंत्रिमंडळ वाटप झालेलं आहे, पालकमंत्र्यांचं वाटप झालेलं आहे किंवा सरकारी पातळीवरनं जो कुठला निर्णय होतोय त्यामध्ये अजित पवारांचा वरचष्मा दिसून येतोय. आता जर का आपण बघितलं तर एक एक घटना आहेत ज्यातनं तुम्हाला कळेल की अजित पवारांची गाडी कशी सुटली आहे. यातली घटना पहिली आपल्याला म्हणावी लागेल ते म्हणजे जेव्हा महायुतीनी विधानसभा निवडणुकांमध्ये यश मिळवलं तेव्हा देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि Ajit Pawar यांची एक पत्रकार परिषद झालेली तुम्हाला आठवत असेल. आणि या पत्रकार परिषदेमध्ये एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्रीपद अजून स्वीकारलेलं नव्हतं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होणार हे निश्चित झालं होतं, पण तशी अधिकृत घोषणा झाली नव्हती. पण याच पत्रकार परिषदेमध्ये अजित पवारांनी पहिला गुगली टाकला आणि मला उपमुख्यमंत्रीपद स्वीकारायला काही हरकत नाही असं सांगून एक प्रकारे राजकारणात तिथली आघाडी घेतली. अजित पवारांच्या निर्णयामुळे देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यातले संबंध तर चांगले झालेच, पण अजित पवारांकडनं आता अजित पवारांच्या दाव्यामुळे महायुती सरकार स्थापनेला कुठलाही धोका नाही आहे हे मात्र तेव्हा जाहीर झालं. ह्याच्यानंतर काय झालं, ह्याच्यानंतर जर का आपण बघितलं तर जेव्हा पालकमंत्रीपदाचा विषय आला तेव्हा अजित पवारांचा पुन्हा एकदा ताकद जी आहे ती दिसून आली. अजित पवारांचा रायगड जिल्ह्यामध्ये फक्त एक आमदार आहे आणि तो म्हणजे आदिती तटकरे. असं असताना देखील भरत गोगावलेंसारख्या एकनाथ शिंदे यांच्या मातब्बर नेत्याला डावलून रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आदिती तटकरे यांना मिळालं. अर्थात त्याच्यावरनं शिंदे नाराज झाले. शिंदे आणि फडणवीसांमध्ये कलगीतुरा रंगला. शिंदेंनी फडणवीसांना फोन केला आणि त्यानंतर हा निर्णय जो स्थगित करण्यात आला. पण अजित पवारांनी त्यांची पॉवर मात्र दाखवून दिली होती. पुढचा विषय जेव्हा येतो तो म्हणजे मंत्रिमंडळ वाटपाचा. 2022मध्ये जेव्हा सुद्धा अजित पवार हे शरद पवारांना सोडून देवेंद्र फडणवीसांकडे आले होते, भाजपबरोबर आले होते, तेव्हा अजित पवारांना वित्त खातं नको असं एकनाथ शिंदे यांचं म्हणणं होतं. तरी देखील अजित पवारांनी त्याच्यावर कुठलीही प्रतिक्रिया न देता फडणवीसांबरोबर त्यांचे जे काही संबंध आहेत त्याचा वापर करून वित्तमंत्रीपद हे पदरात पाडून घेतलं. त्यामुळे एक प्रकारे शिंदे आणि अजित पवार यांची जेव्हा वेळ येते तेव्हा अजित पवारांचं म्हणणं ऐकलं जातं असा संदेश त्यावेळेलाही गेला होता. आता मंत्रिमंडळ वाटपात सुद्धा जेव्हा अजित पवारांना परत एकदा वित्तमंत्री तर मिळालंच, पण बाकीची देखील अनेक मलईदार खाती ही अजित पवारांना फडणवीसांकडनं देण्यात आली आणि परत एकदा 40 आमदार असून म्हणजे शिंदेंपेक्षा 17 आमदार कमी आहेत, तरीसुद्धा मंत्रिमंडळात मात्र अजित पवारांचा वरचष्मा कसा जास्त आहे हे या निमित्ताने दिसून येतं. याच्याशिवाय जर का आपण बघितलं तर सध्या शिंदे आणि फडणवीसांमध्ये अनेक निर्णयांवरनं रस्सीखेच सुरू आहे, कुरघोडीचं राजकारण सुरू आहे. OSD नेमायची जेव्हा विषय येतो तेव्हा OSD अजून ShivSena च्या मंत्र्यांचे नेमले गेलेले नाहीत, त्यांची छाननी चालली आहे. हे सगळ्या OSDंची बॅकग्राऊंड चेकिंग चाललेली आहे, कोणाचे काही करप्ट रेकॉर्ड नाही आहेत ना किंवा सगळ्यांचं कॅरेक्टर क्लीन आहे ना, अशा सगळ्या चर्चा सुरू असताना अजित पवारांचे जे मंत्री आहेत त्यांचे मात्र OSD हे नेमणुकाही झालेले आहेत, त्यांना स्वीय सहाय्यक मिळालेले आहेत. त्यामुळे परत एकदा शिंदे आणि अजित पवारांमध्ये अजित पवार हे पुढे निघून गेलेले आहेत. आता शिंदे नाराज आहेत, मग पालकमंत्रीपदाचा विषय असेल किंवा अनेक विषय असतील. म्हणजे जर का आपण आत्ता बघितलं तर प्रशासकीय अधिकारी परस्पर निर्णय घेत आहेत, प्रशासकीय अधिकारी मंत्र्यांचं ऐकत नाही म्हणून उदय सामंत नाराज झाले, त्यांनी तसं पत्र लिहिलेलं आहे. त्याशिवाय पालकमंत्री पदाच्या नेमणुकांबरोबर देखील शिंदेंचे मंत्री नाराज आहेत. शिंदे स्वतः शासकीय बैठकांना येत नाहीत. आत्ता रिसेंटली बातमी आहे की शिंदे जी काही कॅबिनेट बैठक बोलली होती त्याला देखील आलेली नाही आहेत. त्यामुळे शिंदेंची नाराजगी हे त्यांच्या अनुपस्थितीतून दाखवून देतात. दुसरीकडे अजित पवार मात्र त्यांचे दौरे चालले आहेत, ते प्रत्येक कॅबिनेट बैठकीला उपस्थित असतात. त्यांच्या त्यांच्या मंत्र्यांच्या, त्यांच्या त्यांच्या आमदारांच्या सगळ्या लोक मतदारसंघांमध्ये नीट निधी वाटप चाललेलं आहे. जर का तुम्हाला आत्ता दोन ताजी उदाहरणं द्यायची असेल तर मी सांगतो की बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद स्वीकारल्यानंतर सुरेश धस यांना अजितदादांनी त्या पालक जी जिल्हा नियोजन समिती असते त्याच्यातून त्यांनी एक प्रकारे बाजूला काढलं. भाजपाच्या आमदाराला त्यांनी बाजूला काढलं, दुसरीकडे पुण्यात शिवतारेंना देखील त्यांनी बाजूला काढलं. म्हणजे जे जे लोकांबरोबर अजित पवारांचं वाकडं आहे किंवा राजकारणात पटत नाही आहे त्या त्या लोकांना Ajit Pawar त्यांच्या त्यांच्या पद्धतीने बरोबर कार्यक्रम करतायत. पण ह्याच्यावर मात्र फडणवीस असो किंवा शिंदे यांच्याकडनं कुठलीही प्रतिक्रिया आली नाही. ह्याच्यावरनं परत दिसून येतं की अजित पवारांची गाडी ही आत्ता महाराष्ट्र राजकारणात कशी सुसाट सुटली आहे. ह्याच्याशिवाय जर का आपण बघितलं तर नुकताच एक कार्यक्रम झाला पुण्याच्या भोसरीमध्ये. तिथले महेश लांडगे हे आमदार आहेत आणि महेश लांडगेंनी तिथल्या भागातल्या विकास कामांचा सगळा पाढा वाचून दाखवताना अजित पवारांचं नाव जाणून बुजून घेतलं नाही. कदाचित घ्यायचं राहिलं असेल. महेश लांडगेंच्या भावाकडनं नंतर स्पष्टीकरण देण्यात आलं की सुरुवातीला ते घेतलं होतं पण अजित पवारांनी ऐकलं नाही. मात्र अजित पवारांनी ही संधी सोडली नाही. राजकारणामध्ये मी जसं मगाशी म्हणालो की योग्य वेळेला योग्य संधी मिळवणं आणि त्याचं सोनं करणे फार महत्त्वाचं असतं. Ajit Pawar जेव्हा भाषणाला उभे राहिले तेव्हा या कार्यक्रमामध्ये देवेंद्र फडणवीस बसलेले होते आणि महेश लांडगे आणि देवेंद्र फडणवीस हे यांचे संबंध सगळ्यांना माहिती आहेत. महेश लांडगे हे देवेंद्र फडणवीसांचे अत्यंत जवळचे आमदार म्हणून ओळखले जातात. असं असताना देखील महेश लांडगेंचे देवेंद्र फडणवीसांसमोर अजित पवारांनी बिनधास्त कान उपटले. त्यांनी महेश लांडगेंना चांगले खडे बोल सुनावले. त्यांनी सांगितलं की कोणाचं नाव जर का तरी चांगलं काम केलं असेल तर ते न घेणं हे काही योग्य नाही, हे राजकारणात चांगलं दिसत नाही, आपण महायुतीमध्ये आहोत. त्यामुळे अजित पवारांनी फडणवीसांसमोर महेश लांडगेंना खडे बोल सुनावले आणि फडणवीस ऐकत राहिले. ह्याच्यावरनं अजित पवारांची दादागिरी ही परत एकदा दिसून आली. ह्याच्याशिवाय जर का आपण बघितलं तर एक प्रकारे नुसतं महेश लांडगेंना बोलून Ajit Pawar थांबले नाही. त्यांनी एक प्रकारे या वेळेला बोलताना हे सांगून दिलं की पिंपरी चिंचवड असेल किंवा हा जो सगळा परिसर आहे, भोसरी, मोशी, पिंपरी चिंचवड, अगदी देहूरोडपर्यंत, तर या सगळ्या भागामध्ये मी कसा विकास केलेला आहे आणि गेली 20 वर्ष या भागात जो काही विकास होतोय तो अजित पवारमुळे होतोय, असं स्टेटमेंट त्यांनी या निमित्ताने करून टाकलं. त्यामुळे या प्रकारात एकदा या सगळ्या भागामध्ये कुठले राजकीय डिसिजन घ्यायचे असतील तर अजित पवारांशिवाय पर्याय नाही, हे सुद्धा त्यांनी एक प्रकारचं नॅरेटिव्ह हे सेट केलं. त्यामुळे मी जसं म्हणतोय की Ajit Pawar एकही संधी सोडत नाही आहेत की त्यांचं राजकारण पुढे रेटण्याचा. ह्याच्याशिवाय जर का आपण बघितलं तर धनंजय मुंडेंचं प्रकरण येतं. धनंजय मुंडे प्रकरणामध्ये खरं तर Ajit Pawar हे अडचणीत येऊ शकले असते. अजित पवारांवरती सगळं खापर फुटू शकलं असतं, कारण की त्यांच्या पक्षाचे नेते आहेत आणि धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्याची अल्टिमेट जबाबदारी ही शेवटी अजित पवारांकडे येते. देवेंद्र फडणवीसांनी देखील तेच सांगितलेलं आहे की जर का धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यायचा असेल तर तो अजित पवारांनी घ्यावा. मात्र धनंजय मुंडे प्रकरणामध्ये Ajit पवारांनी कुठलंही प्रकरण अंगाशी येऊ दिलं नाही, त्याच्यावरती चौकशी लावली आणि चौकशीतनं जे काही समोर येईल त्याच्यावर निर्णय घेऊ असं ठामपणे सांगितलं. म्हणजे एक प्रकारे धनंजय मुंडेंच्या पाठीशी उभे राहिले ते, त्यांचा राजीनामाही घेतला नाही आणि कुठलंही बालन स्वतःवरती येऊ दिलं नाही. त्यामुळे जर का आपण या सगळ्या गोष्टी बघितल्या तर या निमित्ताने असं दिसून येतंय की अजित पवारांचं जे राजकारण आहे ते खूप झपाट्याने पुढे चाललेलं आहे आणि Ajit Pawar हे शिंदेंच्या नाराजीचा पुरेपूर फायदा घेत आहेत. तर दुसरीकडे आपण बघितलं तर Eknath Shinde आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये शीतयुद्धाला सुरुवात झालेली हे काय आता लपून राहिलेलं नाही आहे. सरकारी डिसिजन असतील, योजनांचा निधी असेल किंवा OSDंच्या नेमणुका असतील, शिंदे यांना डावललं जातंय असं आत्ता एक नॅरेटिव्ह सेट होतंय. शिंदेंच्या निकटवर्तीयांकडनं किंवा सूत्रांकडनं असे आरोप केले जात आहेत की शिंदेंना राजकारणामध्ये डावललं जातंय, कॉर्नर केलं जातंय. पण याचा जर का सगळ्यात जास्त फायदा कोणाला होत असेल तर तो म्हणजे अजित पवारांना. नुकतेच शिंदे आणि शरद पवार यांची देखील भेट झाली. शिंदेंनी देखील शरद पवारांसमोर, शरद पवार मला कधी गुगली टाकत नाहीत, मात्र त्यांची गुगली राजकारणात भलाभल्यांना कळत नाही अशा प्रकारचं एक विधान केलं. त्याच्यावरनं त्यांचे आणि शरद पवारांचे संबंध किती चांगले आहेत हे दाखवण्याची संधी Eknath Shinde यांनी सोडलेली नाही. अर्थात भाजप आणि Ajit Pawar यांच्याकडनं ही जी गोष्ट आहे ती दुर्लक्षित केली जाणार नाही, त्याच्यावर अजून प्रतिक्रिया आलेली नाही, पण लवकरच भविष्यात त्याच्यावर प्रतिक्रिया मात्र नक्की येईल. मात्र शिंदे नाराज असताना या सगळ्या राजकारणाचा अजित पवारांना फायदा होतोय का, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे the politics channel subscribe करायला विसरू नका. आत्ताचा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.